गाव तसं चांगलं, पण कचऱ्याच्या ढिगांनी झाकले. गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताल्ला गावातील एक गंभीर समस्या आज आपण उजेडात आणणार आहोत. गावातील प्रमुख रस्त्यांच्या कडेला साचलेल्या कचऱ्यांच्या ढिगांनी इथल्या सुंदर गावाला विद्रूप रूप दिलं आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यात असलेलं टेकडा ताल्ला गाव इथे जफराबाद गावातील आंबेडकर चौकातून सरकारी दवाखाना आणि बस स्टँडकडे जाणाऱ्या रस्त्यांची ही अवस्था आहे. आपण पाहू शकता की रस्त्याच्या दोन्ही बाजूला कचऱ्याचे ढीग साचले आहेत. परिसरातील लोक आपल्या घरातला कचरा इथे आणून टाकतात, त्यामुळे ही समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. विशेषतः पावसाळ्यात ही परिस्थिती आणखी गंभीर होते. कचरा कुजल्यामुळे दुर्गंधी पसरते आणि रोगराई पसरण्याचा धोका वाढतो. स्थानिक प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं असल्याचं चित्र आहे. या समस्येवर त्वरित तोडगा काढण्याची गरज आहे.
आपण पाहिलं की टेकडा ताल्ला गावातील कचऱ्याची समस्या किती गंभीर आहे. सुंदर गाव अजूनही केवळ कचऱ्यांच्या ढिगामुळे इथलं सौंदर्य झाकलं गेलं आहे. स्थानिक प्रशासनाने यावर तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. कचरा व्यवस्थापनाचे योग्य नियोजन करून आणि जनजागृती करून या समस्येवर मात करता येऊ शकते. प्रशासनाने योग्य पाऊल उचलली नाहीत तर भविष्यात या आणखी ठिकाणी मोठी आरोग्य समस्या निर्माण होऊ शकते.